नमस्कार दर्शक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. santosh deshmukh खून प्रकरण, या प्रकरणामुळं संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. त्याच्यानंतर दुसरी परभणीची घटना घडली आणि या दोन मुद्द्यांवरून सध्या हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू आहे आणि या अधिवेशनादरम्यान एकच गोंधळ उडाला. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसच्या नाना पटोले यांनी सभात्याग केला. सरकार चर्चाच घडवून आणायला तयार नाही आणि या सगळ्या नाराजीमधून त्यांनी सभात्याग केला. हा सगळा प्रकार नेमका काय आहे गेल्या आठ दहा दिवसांपासून आपण पाहत आहोत. मात्र पोलिसांची भूमिका काय आहे, नेते मंडळींची भूमिका काय आहे, तपास कुठल्या दिशेने आहे, आरोपी पकडलेले तीन आणि उरलेले तीन, या उरलेले तीनांना का पकडलं नाही हा सवाल उपस्थित केला जातोय. एकीकडे माध्यमांच्या माध्यमातून आणि सभागृहामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींवर नेहमी चर्चा किंवा मग प्रश्न उपस्थित केले जातात, तरीसुद्धा उरलेले तीन आरोपी अटक होत नाहीत. राज्यामध्ये या घटनेमुळे संपूर्ण संताप व्यक्त केला जात असताना तीन आरोपी का सापडत नाहीत हा सवाल उपस्थित झालेला आहे. मुळामध्ये जे तीन आरोपी सापडलेले आहेत त्यांच्याकडून पोलिसांनी अद्यापपर्यंत काही माहिती मिळवली आहे का, या सगळ्या गोष्टींचा एक शब्द बाहेर आलेला नाही. मग हे तीन आरोपी त्यांची सेवा करण्यासाठी किंवा मग त्यांचा पाहुणचार करण्यासाठी अटक केलीत का, त्यांच्याकडून आजपर्यंत का माहिती मिळवली गेली नाही की त्यांना कोणी सांगितलं होतं, कोणी सांगितलं होतं का, त्यांनी वैयक्तिक स्वतः केलं आहे का, आणखी साथीदार कोण होते, ते कुठं आहेत, हे सगळं का केलं, या सगळ्या गोष्टींची माहिती आठ दहा दिवस उलटून गेले तरी का मिळत नाही आहे. ते अटक झालेले आरोपी आहेत त्यांच्याकडून काही चौकशी केली जाते की नाही, त्यांची कस्टडी वगैरे काही आहे की नाही, कशासाठी अटक केलं आहे, की त्यांना उगाच अटक करायची म्हणून अटक केली आहे. एकीकडे राजेश पाटील यांना निलंबित केलं, तिथले महाजन आहेत त्यांना रजेवर पाठवलं, अशी सगळी माहिती आहे. या सगळ्या प्रकरणामधून पुन्हा एकदा दोन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यामध्ये राजेश पाटील जे निलंबित पोलीस अधिकारी आहेत ते आणि या प्रकरणामध्ये आरोपी असलेला सुदर्शन घुले, तर दुसरीकडं धनंजय देशमुख हे मृत santosh deshmukh यांचे बंधू आहेत. या तिघांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि या घटनेच्या एक दिवस अगोदरचा हा व्हिडिओ आहे असं सांगितलं जात आहे. राजेश पाटील यांना याच घटनेवरून निलंबित केलं असल्याचं सांगितलंय. मात्र जे दोन व्हिडिओ आहेत हे दोन व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तेजीत व्हायरल होतात आणि याच व्हिडिओची सध्या सकाळपासून चर्चा आहे. या व्हिडिओमध्ये दोघंजण चहापाणी करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. नंतर धनंजय देशमुख त्या ठिकाणी येतात, ते सुद्धा चहापाणी करतात. आपण स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकतो की त्यामध्ये कशा प्रकारचा त्यांचा संवाद होता आणि जेव्हा चहा पिऊन पैसे द्यायची, बिल द्यायची वेळ येते तेव्हा सुदर्शन घुले पैसे देत असताना धनंजय देशमुख हे त्यांना पैसे देऊ देत नाहीयेत, ते स्वतः पैसे देण्याचा प्रयत्न करतात. हा सगळा प्रकार जो आहे तो आपल्याला उघड क्लीनपणे त्या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेजमध्ये या ठिकाणी दिसतो.
आता राजेश पाटील यांना निलंबित करण्याचं नेमकं कारण काय आहे? तर राजेश पाटील यांकडे या प्रकरणाचा तपास होता का? त्या प्रकरणामध्ये यांनी काही कुचराई केली आहे का? त्या प्रकरणामध्ये यांना काही धागेदोरे माहीत होते का? जर तपास यांच्याकडे नसेल तर यांना कसं काय त्या ठिकाणी माहीत असू शकतं? पण राजेश पाटील घटना घडली त्या दिवशी नेमके कुठे होते? ते घटनेच्या स्थळामध्ये होते का आसपास कुठे होते की पोलीस ठाण्यात होते? या सगळ्या गोष्टी कोणाला कोण सांगणार आहे? आता राजेश पाटील यांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकलेला नाही. जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे की नेमकं राजेश पाटील यांचा आणि या खून प्रकरणाशी काय संबंध आहे, त्यांना का निलंबित करण्यात आलेलं आहे, या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. राजेश पाटील यांनी त्यांच्याकडे काही म्हणणं मांडलंय का हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एक मात्र निष्पन्न होत आहे, सकाळपासून याच व्हिडिओची फार मोठी चर्चा केली जाते. राजेश पाटील, सुदर्शन घुले हे दोघं त्या हॉटेलमध्ये जातात, चहापाणी करतात एक दिवस अगोदर, म्हणजे खुनाच्या घटनेचे एक दिवस अगोदर त्या ठिकाणी ते हॉटेलमध्ये जातात. तिथं धनंजय देशमुख सुद्धा उपस्थित असतात आणि ते त्यांना दोघांना पाहून किंवा मग दोघंजण त्यांना बोलवून घेतात आणि ते येत असताना त्या ठिकाणी बसतात, चहापाणी घेतात आणि निघून सुद्धा जातात एक दिवस अगोदर. तर दुसरीकडे या व्हिडिओमधून आपल्याला स्पष्ट या ठिकाणी पाहायला मिळतं की राजेश पाटील, सुदर्शन घुले हे एका पाठोपाठ आले होते हे मात्र निश्चित आहे. मात्र दुसरीकडे धनंजय देशमुख हे सुद्धा त्यांच्यासोबत असतात. मग तुम्ही धनंजय देशमुखांना या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व कराल का? भावाच्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व कराल का? करू शकत नाहीत ना, कारण धनंजय देशमुख हे santosh deshmukh यांचे बंधू आहेत आणि santosh deshmukh यांचे ते बंधू असल्या कारणाने ते त्यांचा मर्डर करण्याचा काही प्लॅनिंग आखू शकत नाहीत, काही त्यांना कोणाला सांगू शकत नाहीत, हे मात्र निश्चित झालं. तर दुसरीकडं ज्या ठिकाणी धनंजय देशमुख उभा होत सोबत होते त्याच ठिकाणी सु सुदर्शन घुले आणि तिकडं P S I Rajesh Patil सुद्धा होते. म्हणजे काय, राजेश पाटील, धनंजय देशमुख हे मिळून भेट घेऊन चहापाणी करून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुदर्शन घुले आणि त्यांच्या सहकार्याने हा सगळा प्रकार केलेला आहे. म्हणजे हे सगळं त्यांना सांगून केलं होतं असं अजिबात नाही आहे. मग सांगून केलं असेल, राजेश पाटलांना सांगून केलं असेल तर धनंजय देशमुख सुद्धा त्या ठिकाणी होते, मग त्यांची काही चर्चा झाली नसेल का? म्हणजे असे तर्कवितर्क लावू शकतो आपण किंवा मग अशा सगळ्या गोष्टी घडल्यात किंवा मग घडल्या नाही आहेत असं म्हणू शकतो. कारण व्हिडिओमध्ये स्पष्टपणे आवाज कुणाचा काय त्यांचं सरलं हे काही आपण ऐकूच शकत नाहीत. म्हणजे राजेश पाटील हे कुठेतरी बळी केले जात आहेत, व्यवस्थेचा बळी केले जात आहेत, कुठल्या तरी आरोपींना वाचवण्यासाठी बळी केले जात आहेत असं म्हणता येऊ शकतं. म्हणजे सगळेच पोलीस अधिकारी हे फार चांगले असतात असं अजिबात म्हणायचं नाही आहे मला. काही पोलीस अधिकारी नेते पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून काहीही चुकीचे काम करतात हे मी माझ्या वैयक्तिक उघड्या डोळ्यानं सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे जे खरं आहे ते खरं बोललं पाहिजे. राजेश पाटील यांचा बळी जातोय का असा सवाल का निमित्त झाला आहे त्याचे कारण मी तुम्हाला सांगितलेत. सी सी टी व्ही फुटेजमध्ये धनंजय देशमुख सुद्धा सोबत आहेत आणि घटना घडल्याच्या एक दिवस अगोदरचा हा व्हिडिओ आहे. आणि साहजिक आहे, एखादा पोलीस अधिकारी कोणाची ओळख असेल गावामध्ये, मला वाटतं पोलीस अधिकाऱ्यांच्या ओळखी ह्या त्यांच्या खबऱ्यांशी असतात, खबरी हे खाजगी असतात, त्यांचे नोकर नसतात ते. गावामध्ये काही माहिती पुरवण्यासाठी ही सगळ्याच पोलीस अधिकाऱ्यांकडे अशी लोकं असतात.
जी त्यांना माहिती पुरवतात, मग ते गुन्हेगार असतील नसतील हा नंतरचा भाग आहे आणि पोलिसांनी तो प्रत्येकजण गुन्हेगार आहे म्हणून पकडून न्यायचं हा त्यांना अधिकार नाही आहे. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडतात तेव्हा कायदेशीर पद्धतीने ते करत असतात. म्हणजे सूत्र यालाच आपण म्हणतो किंवा मग काही खबरी असतात ते असेच असू शकतात. आणि या खबरीच्या नात्यामधून जे आहे ते राजेश पाटलांची ही त्यांची भेट किंवा काही वेगळ्या गोष्टी घडलेल्या असू शकतात वगैरे वगैरे. आणि तिथली फार काही वेगळी माहिती सांगायचं काही कारण नाही किंवा मग तिथं काही खोलात जायचं कारण नाही. फक्त आपण व्हिडिओवर बोलतो, सध्या व्हिडिओमध्ये काय दिसतं यावर बोलतोय. राजेश पाटील, सुदर्शन घुले, धनंजय देशमुख यांचं त्या व्हिडिओ फुटेजच्या वेळी चहा पित असताना काय नेमकं घडलं, काय ठरलं याबद्दल काहीही माहिती आपल्याला नाही आहे. मात्र व्हिडिओमध्ये धनंजय देशमुख असल्या कारणानं राजेश पाटील यांचा बळी गेला, ह्याच व्हिडिओचा दुजोरा किंवा मग काही वेगळ्या गोष्टींच्या कारणं सांगून त्यांचा बळी गेलाय असं म्हणणं या ठिकाणाहून जे आहे ते मला उचित वाटतं, म्हणून मी असं म्हणतोय. राजेश पाटील यांचा बळी गेलेला आहे. खरं तर एकीकडं तीन आरोपी पकडलेले आहेत, त्या आरोपींकडून काय माहिती मिळाली हे कोणालाही काहीही माहिती नाही. पोलीस सांगत नाहीत की या या आरोपींना आम्ही पकडलं, यांच्याकडून चौकशी आणती अशा अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे, या या मैदानातून आम्ही त्यांना मारहाण केली, आम्ही मारायला होतो नव्हतो काहीही सांगितलं नाही. आणि का सांगितलं नाही आहे, का सवाल उपस्थित केला जात नाही त्यांच्यासमोर की तुम्हाला हे सगळं कोणी करायला लावलं, किंवा मग ते का सांगत नाही आहेत, आरोपींकडून चौकशी केलीच जात नाही आहे का, त्यांना फक्त आणून कोठडीत ठेवलं आहे का, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि मला वाटतं लोकप्रतिनिधींनी माध्यमांसमोर एकमेकांवर चिखलफेक करण्यापेक्षा पोलीस अधिकाऱ्यांनी काय केलंय, ते तीन आरोपी का पकडले नाहीयेत, कोण त्याला वाचवतंय किंवा मग कोण ह्या सगळ्या गोष्टी करतंय हे सांगणं गरजेचं आहेच. पोलीस प्रशासनाला विचारावं की तीन आरोपी ते पकडले, त्यांनी काय सांगितलंय आजपर्यंत, त्यांना कशामुळे पकडून ठेवलंय, नुसतं आणायचं आणि पकडून ठेवायचं असं थोडीच आहे. त्यांच्याकडून चौकशी करून घेणं गरजेचं आहे की त्यांना कोणी सांगितलं होतं, कोणी ह्या सगळ्या गोष्टी करायला लावल्यात, का मारलं, ह्या सगळ्या गोष्टी आजपर्यंत पोलिसांकडून बाहेर येतच नाहीयेत. मग तपास नेमका कुठल्या स्तरावर आहे? फक्त सगळ्यांना सोबत विचारणा करायची आहे का, सगळे सोबतच एकदा पकडून आणू आणि त्यांची विचारणा करू आणि मग सगळे सोबत सांगतील असं आहे का? वेगवेगळ्या पद्धतीने तिघांना त्यांची चौकशी करून त्यांच्याकडून माहिती उगली काढून घ्या. ही सगळी परिस्थिती सोपी आहे आणि पोलीस प्रशासनाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, आम्ही सांगायची गरज नाही आहे. मग ते का करत नाहीत हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि म्हणून मी म्हणतो की त्या व्हिडिओमध्ये हे तिघंजण दिसत आहेत. राजेश पाटील यांना या सगळ्या गोष्टींचा आधार देऊन निलंबित करण्यात आलेला आहे असं जरी सांगितलं असलं तरी एक दिवस अगोदर हे प्रकरण घडलेलं आहे आणि काही मित्रत्वाच्या नात्याने एखाद्या वेळेस राजेश पाटील त्या ठिकाणी गेले असू शकतात. आणि जर तसं झालं असेल तर या सगळ्या गोष्टींमुळे एखादा पोलीस अधिकारी निलंबित होतो, त्याच्या कुटुंबियांना मनस्ताप, या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे कुठेतरी कोणाला तरी वाचवण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांचा बळी द्यायचा हा सगळा प्रकार या ठिकाणी दिसून येतोय असं म्हणणं अजिबात चुकीचं ठरणार नाही. या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.